कार्यसम्राट आमदार किशोरप्पा पाटील या ठिकाणी उपस्थित आमचे मधुभाऊ काटे कांतीलाल भाऊ जैन सरपंच आपल्या वरखडेच्या ताई अमोलदा हिंमत नाना डॉक्टर सरलाताई चौधरी नंदूभाऊ सोमवंशी आणि समाजावर प्रेम करणारे सगळे सन्माननीय पदाधिकारी तसेच विविध कार्यकर्ते रडलेले सगळे सन्माननीय पदाधिकारी माझ्यासमोर उपस्थित सगळ्या माता भगिनी आणि बंधूं आज सकाळपासून आपण फिरते विविध अशा भूमिपूजन आणि कामांचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी करतो हो। आहोत तर म्हणजे काम करणारा माणूस कसा असला पाहिजे त्या आप्पांकडे बघून आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे दो एकदा नाही दोन वेळा निवडून तर तिसऱ्या हॅट्रिक आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हो आप्पा परत आमदार या ठिकाणी मोठ्या ठिकाणी निवडून आले त्याबद्दल आपल्या सगळ्या जनतेच्या कर्मचारी आम्ही ऋणात राहिलं पाहिजे तुम्ही पण राहिलात आणि माझ्याही सोबत राहिलात म्हणूनच मी आणि आप्पा खासदार आणि आमदार म्हणून आज तुमच्या पुढे येऊ शकलो आहे पण काम जो करतो त्याच्या पाठीमागे जनता असते आज सकाळपासून बघितलं की वेगवेगळ्या कामांचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करतो आहे भूमिपूजन करतोय विविध कार्यक्रम सोसायटीलासुद्धा आप्पासाहेबांनी पैसे दिले म्हणजे मला असं वाटतं आप्पासाहेब हे मी पहिल्यांदा बघते की सोसायटीला पण तुम्ही या ठिकाणी पैसे दिलेले जे आमदार निधीचा वापर प्रत्येक घटकापर्यंत गेला पाहिजे ही तळमळ असावी लागते ती आपांमध्ये होती म्हणून हे काम होऊ शकतंय पंतप्रधान पंतप्रधान ग्रामसभा योजनेच्या माध्यमातून आपण त्या रस्त्याचं आता भूमिपूजन केलेलं आहे जवळपास सात आठ किलोमीटरची लांबी त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि जवळपास पाच सहा कोटीचं चार पाच कोटीचं जवळपास हे काम या माध्यमातून त्याचे भूमिपूजन आपण या ठिकाणी केलं आहे मला असं वाटतं खासदार तर पहिल्याच कामाचं भूमिपूजन मला करायला भेटतं आहे आणि तेही आपल्या वरखडे गावात याचा वेगळा आनंद आहे आमच्या आशोभाऊ या ठिकाणी आहेत आशोक भाऊ आणि मी प्रेस लाईनमध्ये आम्ही सोबत खूप वर्षापासून काम करतो आहे त्यामुळे या गावाशी माझं जुनं नातं वरखेड्याचं अशोक भोवनमुळे मला वाटतं त्यावेळेला मी एक दोन वेळा या ठिकाणी गावाला येऊन पण गेले पण आज खासदार म्हणून तुमच्याकडे येताना मला वेगळा आनंद आहे आपण मला असं वाटतं की भूमिपूजन करण्याच्या पूर्वी प्रचाराला म्हणून आम्ही ह्याच गावांमध्ये फिरलो होतो त्यामुळे परत दुसऱ्यांदा येण्याचा योग आला ये तर हे म्हणतात की खासदार दाखवून हजार रुपये मिळवा तशी वेळ काय यांच्यावर आपल्याला आणून देता येणार नाही तर यांनी आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिल्यामुळे आज आपण या ठिकाणी आहोत आणि याच्यात सगळ्यात मोठा वाट वाटत आपल्या लाडक्या बहिणींचा आहे आवाज मोठा येतोय काय असं नाही ना आणि या लाडक्या बहिणी तुमच्या पाठीमागे उभं राहिल्या आणि माझ्या पाठीमागे उभं राहिल्या म्हणून आज आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने निवडून आलो वास्तविक लोकसभेला एवढी पडझड होती की अख्ख्या महाराष्ट्रभरमध्ये खूप ठिकाणच्या आपल्या चांगल्या ठिकाणच्या जागा पडल्या खूप कामं त्याही लोकांनी केलेली होती पण वेगळ्या पद्धतीची काही त्या ठिकाणी मेसेज दिल्यामुळे खूप जागा पडल्या पण त्याही परिस्थितीत आपण सगळेजण खंबीरपणे आमच्या पाठीशी राहिलात आणि निवडून आल्यामुळे ही चांगली कामं आम्हाला करता येत आहेत खरं म्हणजे डायलॉग खूप कमी असतं मागण्यांची संख्या खूप कमी असते आत्ताही सावक्याच्या लोकांनी या ठिकाणी निवेदन दिलं आहे काळजी करू नका <laughs> ज्या ज्या माध्यमातून जो जो निधी आपल्या भागात आणायचा आहे तो माध्यमातून आम्ही आणण्याचा ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू सरकार केंद्र सरकारही तुमच्या पाठीशी आहे आणि राज्य सरकारही आपल्या पाठीशी आहे दोघही ठिकाणी आपल्या सरकारसमोर काम करायला आता कोणती अडचण नाही आहे खालून प्रस्ताव गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मला भीती तीच होती की आपलं सरकार बसलं तर काम करायला पुढं संधी आहे नंतर वर केंद्रात सरकार राहणी केवळ पडली को कारण कोणताही प्रश्न आपण वाया मुंबईनच पुढे जातो मुंबईत आपलं सरकार असल्यामुळे आता आपल्याला ती अडचण नाही आहे त्यामुळे आपल्या भागातले जे काही कामं असतील ते आमच्यापर्यंत पोचवा ते कारणासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध असू आप्पा आणि मी आम्ही दोघंही विकासाची काळ धरून चालणारे लोक आहोत विकासाच्या पाठीमागे आम्ही एकत्रितपणे काम करणारे लोक आहोत आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला इथपर्यंत पोहोचवले तर आम्ही विकासाच्या दृष्टीने कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही या ठिकाणी देते आपल्या गावाची काही मागणी असेल काय असेल तर तेव्हाही वेळोवेळी सांगा त्याच्या पलीकडे काही कामं असतील तर तीही सांगा ते करण्यासाठी कटिबद्ध राहू एवढंच त्या ठिकाणी सांगते आणि मला खरंच पुढच्या कार्यक्रम खरंच खूप उशीर झालेला आहे साडे अकरा वाजेची वेळ त्यांची होती त्या कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे आपल्या सगळ्यांची ज्या ठिकाणी मजा घेते आणि माझ्या शब्दांना विराम देते जय हिंद जय महाराष्ट्र